कास पठार समितीकडून कृत्रिम पाणवठ्यांची साफसफाई, वन्यजीवांना मुबलक पाण्याच्या सोयीसाठी प्रयत्न. जागतिक वारसास्थळ कास पठार परिसरात वन्यजीवांना व पशुपक्ष्यांना मुबलक प्रमाणात पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी, यासाठी कास पठार समितीकडून यापूर्वी तयार करण्यात आलेल्या 36 कृत्रिम पाणवठ्यांची साफसफाईचे काम मागील आठवड्यापासून सुरू आहे. सध्या वन्य पशुपक्ष्यांना कास पठार परिसरातील कुमुदिनी तलाव, कास तलावात पिण्याचे पाणी मुबलक उपलब्ध असून उन्हाळा सुरू झाला की साधारण जानेवारीपासून या कुंडीत दररोज नियमितपणे वेळच्या वेळी पाणी सोडले जाते. तत्पूर्वी हे कृत्रिम पाणवठे साफ करण्याचे काम सुरू आहे. कास पठार व आसपासच्या परिसरात वन्य पशुपक्ष्यांची तहान भागवण्यासाठी अनेक ठिकाणी कृत्रिम पाणवठ्याच्या कुंड्या गेल्या 6-7 वर्षांपासून कास पठार समितीकडून ठेवण्यात आल्या आहेत. उन्हाळा सुरू झाला की साधारण जानेवारीपासून पुढे पाण्याचा प्रश्न भेडसावत असतो. तसेच वातावरणात उन्हाची तीव्रता पाहता झऱ्याचे पाणी देखील काही अंशी कमी कमी होत जाते. कास पठार आसपासच्या परिसरातील बिबट्या, अस्वले, साळिंदर, रानडुक्कर, ससे, भेकर, सायाळ, खवले मांजर, सांबर, रानकुत्री, गवे, वानर, माकड, पिसोरीसारख्या अनेक पशु, उभयचर प्राणी तसेच पक्षी, कीटक, फुलपाखरे यांना पाणी पिण्यासाठी उपलब्ध असणाऱ्या कुमुदिनी तलावातील पाणी आणखी काही आठवडे पुरू शकेल अशी परिस्थिती आहे. कास तलाव वगळता अन्य पाणी पिण्यासाठी पाणवठ्यांची उणीव भासू नये तसेच पाण्याअभावी त्यांच्या जीवितास धोका पोहोचू नये या कारणास्तव कास पठार समिती व वन विभागाद्वारे अंधारी परिसर, धावली परिसर, वांजळवाडी, कुसुंबी मुरा, आटाळी, घाटाई फाटा, कास पठार, एकीव तसेच बामणोली बाजूकडील परिसर, कास तलावाच्या पलीकडील परिसरात ठेवण्यात आलेल्या साधारण 36 कृत्रिम पाणवठ्यात जानेवारीपासून नित्यनियमित वेळच्या वेळी पाणी सोडले जाते. त्यामुळे पठार परिसरातील वन्य पशुपक्ष्यांची तहान भागण्यास मदत होत असते. सध्या पाणी उपलब्ध असल्याने पुढील काळात वन्य प्राण्यांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये यासाठी सद्यस्थितीला कृत्रिम पाणवठ्यांमध्ये जानेवारी महिन्यापासून पाणी सोडण्यापूर्वी पाणवठ्यांची साफसफाई सुरू आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.